वय 68 वर्षे, राहणार सातारा. यांना सतत पोट दुखणे, पोट फुगणे, अपचन, पाय सुजणे व पायाला जखमा होऊन त्यातून पाणी व पू येत होते.
आमचं कुटुंब पूर्णपणे हादरलं. ह्या आजारातून बरे होतील अशी अवस्था नव्हती. ज्यावेळेला निदान झालं की liver फार छोटंसं झालेलं आहे, liver काम देत नाही, त्यावेळेला आम्ही खूप घाबरलो.
तज्ज्ञांना दाखविले असता तज्ज्ञांनी रिपोर्टनुसार त्यांना liver cirrhosis झाल्याचे निदान केले. त्यांचा आजार जास्त प्रमाणात वाढत होता. त्यांचे चालणे फिरणे बंद झाले होते. त्यांचे वजन खूप कमी झाले होते व ते खूप अशक्त झाले होते. ते सतत झोपूनच असत. रिपोर्टनुसार त्यांच्या शरीरातील अमोनिया 184 इतक्या प्रमाणात वाढला होता.
पण मुलांना आणि मुलीनं निर्णय घेतला की आपण विजयकुमार मानेंची treatment घेऊया. त्याप्रमाणे ते दोघांनी त्यांची भेट घेतली आणि विचारलं की हा आजार बरा होऊ शकतो का, तर त्यांनी सांगितलं की 100% फरक पडेल, पण वर्ष 2 वर्ष औषध घ्यावी लागतील.
जुलै 2015 मध्ये त्यांनी Modern homeopathy चे औषधोपचार सुरू केले. औषधोपचार सुरू केल्यानंतर काही दिवसातच त्यांना फरक जाणवू लागला. त्यांच्या तब्येतीत सुधारणा होऊ लागली.
3 महिन्यात चांगला फरक पडला. स्वतःहून ते चालू लागले. पोटावरची सूज कमी आली, पायावरची सूज कमी आली आणि पचनक्रियेत हळूहळू सुधारणा झाली. पहिली अवस्था अशी होती की त्यांना टॉयलेटला 10-12 वेळा जावं लागत होतं, पण हळूहळू फरक पडत गेला आणि 5-6 महिन्यानंतर जेवणखाण सुधारलं आणि पायावरचे जे फोड होते ते फोड पूर्णपणे गेले, त्याचे व्रण फक्त राहिलेत आणि आता ते व्यवस्थितपणे चालू शकतात.
रिपोर्टनुसार त्यांच्या शरीरातील अमोनियाचे प्रमाण 184 वरून 49 इतक्या प्रमाणात कमी झाले. त्यांचा अशक्तपणा कमी झाला व ते आता चालू फिरू शकतात. त्यांना आता कोणत्याही प्रकारचा त्रास होत नाही.
Modern homeopathy ची औषधं घेणं अत्यंत सोपं आहे. आपण कधीही काम करत असलो तरी ती औषधं आपल्याला घेता येतात आणि त्या औषधाचा कुठलाही साईड इफेक्ट नाही, त्यामुळं आपणाला काम करणं सोपं जातं.
हे Modern homeopathy च्या औषधोपचारांमुळे कोणत्याही साईड इफेक्टशिवाय सामान्य व आनंदी जीवन जगत आहेत.
अशा प्रकारचे जे आजार आहेत, मी माझ्या 2-4 मित्रांना असा सल्ला दिलेला आहे की तुम्ही अवश्य विजयकुमार माने Modern homeopathy ची औषधं घ्या. पेशंटनी जर या Modern homeopathy ची औषधं घेतली तर 100% आपणाला जीवदान मिळते आणि आपलं आयुष्य आपल्याला आणखीन जादा चांगल्या रीतीनं जगता येईल हे मी सांगू इच्छितो.
11 एप्रिलच्या रिपोर्टनुसार त्यांचा आजार कमी झाला असून सध्या सामान्य व आनंदी जीवन जगत आहेत.